आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हुपरी गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक थोर विचारक, समाजसुधारक, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री असे अनेक ख्यातीप्राप्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हुपरी गावात आज भारतीय संविधानाची प्रतिकृती तयार करण्यात आली होती. ही प्रतिकृती आजच्या जयंतीचे प्रमुख आकर्षण केंद्र होती. यावेळी माजी सरपंच मंगलराव माळगे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य किरण कांबळे साहेब, अमित गाट, अण्णासाहेब शेंडुरे, नगरसेवक दौलतराव पाटील, नगराध्यक्ष जयकुमार माळगे, नगरसेवक रफिक मुल्ला, नगरसेवक सूरज बेडगे, नगरसेवक डॉक्टर स्वप्नील हुपरीकर, नगरसेवक अमेय जाधव इत्यादी उपस्थित होते.